नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसात राज्यात विचित्र राजकीय घडामोडी घडत आहेत. कोण कोणत्या पक्षात आहे हेच कळत नाही. त्यामुळे लोकांचा या पक्ष आणि नेत्यांवर विश्वास राहिला नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अनेक मुद्द्यांवर ठोस भूमिका घेत जनतेचे प्रश्न सोडवत असल्यानं अनेक जण मनसेशी जोडले जात आहेत. नगरमध्येही मनसेनं विविध आंदोलनाच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना वाचा फोडली आहे. त्यामुळे मनसेवरील लोकांचा विश्वास वाढत आहे. त्यामुळे अनेक युवक मनसेमध्ये दाखल होत आहेत. आजही मनसेमध्ये दाखल झालेल्या युवकांचं स्वागत करून पक्षाच्या माध्यमातून जनसेवेचं व्रत जोपासण्याची काम होईल असा विश्वास मनसेचे शहराध्यक्ष गजेंद्र राशिनकर यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केलेल्या युवकांचे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ यांनी स्वागत केलं. या प्रसंगी शहराध्यक्ष गजेंद्र राशिनकर, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, प्रमोद ठाकूर, शहर उपाध्यक्ष संदीप चौधरी, दीपक दांगट, तुषार हिरवे, विभाग अध्यक्ष किरण रोकडे आदी उपस्थित होते. यावेळी योगेश जगदाळे, ओमकार जगदाळे, गौरव जगदाळे, किरण कुटे, सुयोग बनकर, सार्थक होले, भूषण सोनावणे, यश सरोदे यांचे मनसेमध्ये पदाधिकाऱ्यांनी स्वागत करून त्यांचा सन्मान करण्यात आला.
ओके. आज प्रवेश केला आहे तरुणांनी आणि मागच्या हप्त्यातही काही तरुणांनी प्रवेश केला आहे आपल्या मनसेमध्ये.
आज या ठिकाणी नगर शहरातील धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केलेला आहे. योगेश जगदाळे, ओंकार जगदाळे, गौरव जगदाळे, किरण कुटे, सुयोग बनकर, सार्थक टोले, भूषण सोनवणे, योगेश शहाणे, यश सरोदे आणि त्यांची इतर सहकारी असं असंख्य तरुणांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केलेला आहे. त्यांनी या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश करून एक प्रकारे मान्य राजसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी मदतच केलेली आहे. या तरुणांच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेना पहिले तर कार्य आमचं शहरात चालूच आहे धडाडीने, पण हे नवतरुण जे आम्हाला अजून मिळालेले आहेत तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा मनसे पक्ष आणि मनसे पक्षाचे विचार हे घराघरात पोहोचवतील अशी मी त्यांच्याकडून आशा व्यक्त करतो. तसेच त्यांना हेही सांगतो की तुम्ही जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केलेला आहे तर तुम्हाला इथून पुढे कधीही कुणाचे हातापाया पडायची गरज पडणार नाही किंवा आपण ह्या पक्षात का प्रवेश केला असं कधीही तुम्हाला वाटणार नाही. मान्य राजसाहेबांच्या <clears throat> स्वप्नातला जो महाराष्ट्र आहे तो घडवण्यासाठी या न नऊ तरुणांचा निश्चितच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला उपयोग होणार आहे. मागील हप्त्यातही अनेक तरुणांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केलेला आहे आणि येत्या काळातसुद्धा अनेक तरुण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश करणार आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही या युवकांची एक चांगली फळी नगर शहरात उभारून जे नागरिकांना, नगरकरांना अपेक्षित असलेली कामं ती आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून मार्गी लावू असा मी विश्वास व्यक्त करतो. तसेच या सर्व सदस्यांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत सहर्ष स्वागत करतो. त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. अ, आज राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराशी प्रेरित होऊन आम्ही मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केलेला आहे. अ, राजसाहेबांना घडवा असा महाराष्ट्र घडवायचा आहे, त्या स्वप्नाला आम्ही नक्कीच साथ देऊ. जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.